अमाय, काय झालं गड्या रेखाबाईचं? काल म्हटलं होतं बबिताले फोन लाव जाऊ, बबिता लावला का नाही लावला तिनं काय माहीत, काही सांगितलंही नाही. संध्याकाळी काय म्हणते तिच्या इथं, येते नाही येत, आज येते का आता डायरेक्ट उद्याच येते. चाल बापा, बबिताले विचारतो फोन लावला का नाही तर. तसा तर म्हणा मी लावन, पण तिले विचारून घेतो काय म्हणे तिच्या इथं. अमाय, बरं झालं इथंच भेटली मले तू. मी आता तुलेच पाहायला येत होती घरात. काऊ नाही, काय म्हणता मले? अव म्हटलं काल लावला होता काय म्हटलं तुझ्या आईले फोन, काय म्हणते? हा, काय म्हणते म्हटलं तुझी आई, येते नाही येत काही सांगितलंच नाही तू ना. होय, लावला होता ना फोन, कालच लावला होता आईले, 9:30 10 वाजता बोलली मी आई संग, तर येतो म्हणे, येईन म्हणे धाराले घेऊन, दोघी जणी येतो म्हणे आम्ही. तुझ्या बाबाचं तर काही खरं नाही म्हणे, येते नाही येत, आता इकडे वावराचे कामं चालू आहे म्हणे, नागरंटी हे ते, तर त्याच्यानं टाईले टाईम नाही भेटणार म्हणे, तर आम्ही दोघी सासासुनी येऊन जाईन अशी म्हणत होती आई. तर येते ते 11 नाही, 11 नाही, 12-1 वाजता निघन म्हणे घरून. हा काय, येऊन राहिल्या ना, बरं ठीक आहे, येऊ दे ना. तर मग जेवणा खावणात आपल्याला संध्याकाळीच बनवा लागन नाही? हो आहे, रात्रीच बनवू ना. तसंही दिवसानं म्हटलं तेलाचं खाणं बरोबर नाही, एक तर ऊन लय तपते, मग पाणी पाणी जीव होते ना, त्याच्यानं म्हटलं संध्याकाळीच बनवू ना. हो हो, तर तिखट भाजी, भात, वरण, रस, पुऱ्या, हा मस्त भजे वडे पापड हे ते सगळं बनवतो. ठीक आहे, नाही वेळ आहे मग आता म्हटलं रेखाबाईले आले. हो वेळ आहे ना आईले येवाले. आई म्हणत होती मुक्कामी येऊन राहिलो म्हणे आम्ही, तर कामं गिमं करूनच या लागन म्हणे आम्हाले, आणि संध्याकाळचा स्वयंपाक बी बनवून ठेवून देईन म्हणे तुया बाबासाठी आणि बबनसाठी. हा काय, येते मग 2 वाजेपर्यंत. हो हो, 12-1 म्हणत होती आई, पण 2ही वाजू शकते ना येवाले. बरं ठीक आहे ना, करतो कामं मी आता, रेखाबाई संग एक वेळा बोलून घेतो. बरं ठीक आहे, नाही बोलून घ्या आई संग. हो तेच म्हटलं, आता रात्री तर तू बोलली म्हणा, पण एक वेळा मली बोला लागन, नाही तर मग अजून म्हणन तू आई पाय बा शांताबाईनं फोन लावलाच नाही, हा मायाच पोरीनं फोन लावला म्हणून, म्हणून म्हटलं एक दोन शब्द बोलून घेतो, म्हणजे तू आईलाही चांगलं वाटन. बरं बोलून घ्या आई तुम्ही.
हॅलो.
हो रेखाबाई, काय चालू आहे म्हटलं?
काही नाही शांताबाई, आपल्या नातवायले राखणं चालू आहे म्हटलं.
<laughs> हा काय, चांगलं आहे ना, चांगलं आहे. काय करून राहिले दोघंही?
आहे ना, खेळून राहिले दोघंही.
हा काय, चांगलं आहे ना, मस्त ड्युटी आहे बा तुमच्या मागं.
हो ना शांताबाई, काय करा मग आता.
अन म्हटलं रेखाबाई येऊन राहिल्या ना तुम्ही?
हो हो शांताबाई, येऊन राहिलो ना आम्ही, येऊन राहिलो, दोघे जणी येतो.
बबन नाही येत काय?
नाही नाही, बबन नाही येत, कामाले गेला तो, सकाळीच गेला कामाले.
हा काय तर बरं ठीक आहे ना, या मग. किती वाजेपर्यंत येऊन राहिल्या म्हटलं?
येतो ना शांताबाई, 12-1 वाजेपर्यंत येतो म्हटलं. आता धारा कामच करून राहिली, मी म्हटलं बाई धारा लवकर लवकर कामं करून घे म्हटलं, मग जाऊ.
हा काय बरं ठीक आहे ना, या मग. गंगाधर भाऊ कुठं गेले, वावरात?
हो हो, आता पेरणीसाठी वावर साफ करा लागते ना शांताबाई, तर नागरंटी फंटिंग हे ते चालू आहे.
हो हो, आतापासून करून ठेवाच लागते ना.
हो, नागरंटी फंटिंग झाली म्हणजे टेन्शन नाही राहत. मग एखाद्या दिवशी 2-4 बाया पावा लागन आणि मग फणं वेचून टाकन म्हटलं.
अमाय बाई मस्त खेळून राहिले हे, हसू हसू आवाज येऊन राहिला दोघाचाही. बरं ठीक आहे मग रेखाबाई, या म्हटलं.
हो हो बरं ठीक आहे. काय होय बाबू, हा कायचे दात निघून राहिले बेटा? चाल बापा, लवकर लवकर कामं करायला लावतो धाराले.
किती वाजले गड्या आता? जाऊ काय शांताबाईच्या घरी? आले काय पाहुणे तर? चाल बापा जाऊन पाहतो, नाही तर मग अजून म्हणून शांताबाई रिंकू पाय बा मावशी आलीच नाही म्हणून माहीत असून. चालले काले चाललीच जातो, इथं बसल्यापेक्षा शांताबाईच्या घरीच जाऊन बसतो. दरवाजा लावून देतो ना, नाही तर मग कुत्रे मांजरी काही घुसते घरात.
काकू कुठं निघाल्या म्हटलं दरवाजा गी लावून?
कुठं नाही हो बाई, इथं चालली होती मी शांताबाईच्या घरी, येतो म्हटलं शांताबाईले भेटून.
असं शांता काकूच्या घरी चालल्या? मी म्हटलं कुठं मार्केटमध्ये चालल्या काय बा कुलूप गिलूप लावून.
नाही हो, कुठं मार्केटमध्ये? हा कुठं पाठवतं म्हटलं मार्केटमध्ये? मार्केटमध्ये जावाले पैसे नाही पाहिजे काय? खाली हातानं जाऊ काय बापा? आज म्हटलं शांताबाईच्या घरी पाहुणे येऊन राहिले तर त्यालाच भेटायला चालले मी. मी म्हटलं आले काय तर चला बा पाहून येतो.
काय बोलता, पाहुणे येऊन राहिले? कोणते?
अहो हे आपली शांताबाईची इनबाई.
हा काय चांगलं आहे ना, भल्ले पाहुणे चालू आहे बा शांता काकूच्या घरी. कधी हे येते कधी ते येते. आता रिंकू आहे, रिंकू बी किती दिवसापासून येऊन बसली म्हटलं.
पाहुणे काय आता उन्हाळ्यात येते, मग वावराचे कामधंदे लागल्यावर कोणाला फुरसत राहते? आ मग तर बलावशीन तर याले नाही पाहत, हे काम आहे ते काम आहे, कामच राहते. आणि मग लेकराची शाळा राहते तर कोणी याले नाही पाहत.
हो काकू ते तर आहे, मग फुरसत कोणाली आहे.
कुठं चालली म्हटलं तू?
कुठं नाही, इकडे चालली होती मी रुपाच्या घरी. चला म्हटलं थोडीशी येतो भेटून तिले.
हा काय बरं जाय मग, मी जातो बापा शांताबाईच्या घरी.
हो हो जा मग.
बाई धारा, कितीक वेळ आहे म्हटलं? आ चाल ना पटकन चाललो जाऊ, मग अजून ऊन होते म्हटलं, मग उन्हात तर माहीत आहे तुले किती चिडचिड करते लेकरं. आ चाल म्हटलं पटकन चाललो जाऊ, गाड्या गोड्या बी भेटल्या पाहिजे ना आपल्याले.
आई आता फक्त तयारीच राहिली म्हटलं, साडी तर घातली, तयारी करतो, क्रीम पावडर लावू द्या आणि मला भांग करू द्या, मग निघून जाऊ म्हटलं.
हो तेच म्हटलं लवकर चाललो जाऊ, मग अजून गाड्या घोड्या भेटत नाही ना, मग उन्हीच्यानं तर मग वाट पाहणं जीवावर येते.
ठीक आहे नाही, 5 मिनिट थांबा तुम्ही, 5 मिनिटात निघून जाऊ मग.
बरं बरं कर मग तयारी करता काय करून घे आणि चाल मग. आणि यायची तयारी, हा यायची तयारी नाही करून देत काय म्हटलं, कपडे वपडे नाही घालून देत?
त्याची तयारी काय राहू द्या नाही त्याले, आणि तसंच घेऊन जाऊ म्हटलं.
अमाय अशीच पकडतं काय?
काय होते आई, मग अजून कपडे घालून दिले तर काढायला लावते ना, चिडचिड करते, त्याच्यानं म्हटलं राहू द्या असंच घेऊन जाऊ ना त्याले.
बरं कर मग तू तयारी कर, तोपर्यंत मी यायले पाणी गिनी पाजून देतो. आणि पाण्याची बॉटल घेऊन घेजो आपल्या संग, आ पाहिजेच म्हटलं, लहान लेकरं आहे आपल्या संग तर, आणि आपल्यालाही पाहिजे, लहान लेकरालेच काय आपल्यालाही पाहिजे म्हटलं, आपल्यालाही तहान लागते.
होय घेतो ना, पाण्याची बॉटल घेतो.
बरं बरं कर मग लवकर तयारी.
अव रिंकू आलेच नाही काय म्हटलं पाहुणे? नाही ना मावशी, येवाचेच काय, आम्हीच वाट पाहून राहिलो, अजून आलेच नाही. हा काय, मी म्हटलं आले असन म्हणून आली मी. नाही हो मावशी, येवाचेच आहे ना, 12-1 वाजता म्हणे, आता 1:30 वाजून राहिला, बहुतेक येतच असन आता. हो हो, गाड्या घोड्या नाही सापडत ना, होतेच मागं पुढं. आता 12-1 म्हटलं तर काय 12-1 वाजताच येते काय? आ होतेच म्हटलं अर्धा एक घंटा लेट. नाही तर काय मग, ये ना मावशी बस. काय म्हणते तुझी पोरगी? काय म्हणून मावशी, काही नाही म्हणत. अच्छा नानी होय मी, बापा बापा लय दिवसाबाद नानी म्हटलं. पाय हो रिंकू, हा आता समजते बा नानी होय म्हणून. हा आली तेव्हा तर बोलेच नाही, नानी होय का आजी होय काही ओळखेच नाही, आता ओळखून राहिली मले. हो ना मावशी, ओळखत नाही काय मग? आ ओळखते ना आता, नानी होय, आत्या होय, मामी होय, सगळे लय ओळखते. हो ना, आता ओळखून राहिली, पण अजून उद्या तुम्ही चालले जाल तर मग अजून भुलून जाईन आम्हाला काही दिवसासाठी. हो मावशी ते तर आहे, आता सध्या लहान आहे तर समजत नाही तिले, जसं जसं आपण सांगा तशी तशी बोलते ते. हो हो. आणि कुठं गेले जवाई बुवा? जवाई बुवा काय गेले घुमाले, त्याले कुठं गमते मावशी घरी, येतो म्हणे तर जा म्हटलं घुमाले. हा काय घाव घेऊ सोकला म्हटलं? हो हो सोकला ना, आता बसतच आला म्हटलं, आता जेवण करून राहिले ना, आता सगळंच खाऊन राहिले. हा काय, हो तेच म्हटलं, तरी लक्ष देजो बापा थोडीशी. हो हो मावशी, लक्ष तर देणं चालूच आहे. आ लक्ष नाही देत का, देऊन राहिली. हो तेच म्हटलं.
अहो रिंकू, याले काय झालं म्हटलं? आ ह्या कोण उघडाच घुमून राहिला? हा कुठं आहे रे तुझे कपडे? काहून अंगातले कपडे काढून फेकले? गरमी होऊन राहिली म्हणते त्याले, लय गरमी होऊन राहिली, त्याच्यानं कपडे नाही घालून राहिला तो. हा काय खुदत जाय ना. हा दिवसभर गावात खुदत राहते इकडच्या तिकडे, गरमी नाही तर काय होईन मग? हा दिवसभर खुदत राहते ना, दिवसभर उन्हा उन्हात खेळते तो, त्याच्यानं त्याला गरमी होते. हो ना मावशी, कपडेच नाही घालत म्हणते मी, मला गरमी होऊन राहिली, जाते आणि कूलरच्या समोर झोपला राहते. अमाय बाई, कूलरचा हवा घेते काय? कूलरचा हवा नको घेत जाऊ म्हणा, उन्हात अनात खेळत राहते. हा चांगलं आहे काय कूलरच्या हवेतून उन्हात खेळणं? बिमार पडन ना. ऐकत नाही ना मावशी तो, अजिबात नाही ऐकत. सवय पडली का काय झाली त्याले तर? सवय नाही पडली, मार पाहिजे त्याले, मार पाहिजे. हा लय गरमी होऊन राहिली ना त्याले, डुबव ना टाक्यात नेऊन डुबव त्याले. <laughs> डायरेक्ट टाक्यात नाही तर काय मग, गरमी होऊन राहिली त्याले तर काय ना त्याची गरमी. हा टाक्यात डुबून ठेव त्याले घंटाभर, त्याची गरमीच निघून जाते मग.
आजी.
<laughs> आजी म्हणतं हा घाल कपडे.
अमाय, कधी आली चंद्रकला?
आत्ताच आली हो शांताबाई, आत्ताच आली, 5 मिनिट झाले असं.
हा काय, बस ना मग.
हो हो बसतो ना, अजून आलेच नाही म्हटलं पाहुणे, पाहुणेच्या भेटीला आली होती मी.
आले ना पाहुणे.
अमाय बाई रेखाबाई, तुमचं नाव काढलं आणि तुम्ही आले बा, नाव घेतल्याबरोबरच हाजीर झाले म्हटलं.
हो ना, आता तुम्हाला गमून नाही राहिलं तर आली बा भेटीले.
रेखाबाई, काय छान आले म्हटलं, ॲटोन आले का बसनं?
ॲटोन आलो शांताबाई, तुमच्या गावातलाच ॲटो होता तर त्याच्यातच आलो.
हा काय, अमाय लय गरमी झाली असेल बाई यायले.
हो ना शांताबाई, ते तरी बरं झालं ॲटोत आलो तर जास्त गरमी नाही झाली, म्हणजे भरभर हवा चालू राहते. आणि बसमध्ये बाप्पा एकदम उकडल्यासारखं होऊन जातं. त्याच्यानं म्हटलं धाराले धारा म्हटलं बसमध्ये काही जाऊ नये आपण, ॲटोनच जाऊ म्हटलं, घेऊ घेतले जास्त पैसे पण ॲटोनच जाऊ म्हटलं.
हा काय, चांगलं केलं ना.
दोघी चालल्या रेखाबाई? हा भाऊले नाही आणलं म्हटलं संग?
नाही नाही, ते नाही आले आमच्या संग, आम्ही दोघीच आलो.
हा काय, बबनी नाही आला नाही?
नाही ना काकू, कामाले जाते ते, त्याच्यानं आले नाही.
असं असं, हो हो, कामधंदे पाहाच लागते ना, नाही तर काय मग, कामधंदे पाहा लागते, घुमणं फिरणंही पाहा लागते. आता सगळेचे सगळे घुमाले जातो म्हटलं तर खावा प्यावाले पैसे नाही पाहिजे काय? पाहिजेच ना, सगळं बरोबर ठेवा लागते. चांगलं आहे बा तुमचं, चांगलं आहे. बबन मस्त कामाले जाते तर गंगाधर भाऊ वावरात राहते, चांगलं आहे ना, चांगलं आहे.
नाही तर काय मग, आता बरोबर निभून घ्या लागते पोराले हिशोबा हिशोबानं, पोराचंही ऐका लागते, त्याचंही ऐका लागते, दोघाचंही ऐका लागते आणि दोघाले समजावून सांगा लागते, तेव्हा कुठं घर चालते.
नाही तर काय मग.
मामी.
अरे बापरे गण्या, काय होय म्हटलं हे? हा कुठं गेले कपडे?
अहो गरमी होऊन राहिली त्याले, काय सांगू. हा तसाच घुमून राहिला ना तो कपडे काढून, कपडे नाही घालत म्हणते. तर मी म्हटलं रिंकूले, याले म्हटलं एखाद्या ड्रामात नाही तर टाक्यात टाक म्हटलं, लय गरमी होऊन राहिली तर.
<laughs> हो काय.
अमाय बसा ना रेखाबाई, धारा बस ना.
मामीजी या ना बसा.
हो बाई, बसतो ना बसतो.
या म्हटलं इकडे बसा, आले तेव्हापासून उभे उभे जाय. वहिनी आई आली तुमची.
रिंकू, बबिताले बोला बरं.
हो आई.
ये बाई धारा, बस. हो काकू.